आणि आता हेडलाईन नंतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या दोन दिवस आधी राष्ट्रवादी शरद पवारांचे आमदार Anil deshmukh यांच्यावर हल्ला झाल्यानं मोठा गदारोळ उडाला होता. निवडणुकीच्या तोंडावर अनिल देशमुखांवर हल्ला झाल्यानं विरोधकांनी हल्लाबोल केला. मात्र अनिल देशमुखांवर झालेला हा हल्ला खोटा असल्याचा दावा आता पोलिसांनी केल्यानं खळबळ उडाली आहे. विधानसभा प्रचारादरम्यान अनिल देशमुखांवर झालेला हल्ला खोटा असल्याचं पोलीस आणि Forensic तपासात म्हटलंय. तर या संदर्भात पोलिसांनी न्यायालयात बी फायनल रिपोर्ट सादर केला. या संदर्भात Anil deshmukh सकाळी नऊ वाजता माध्यमांशी बोलणार आहेत. तर पोलिसांच्या बी फायनल रिपोर्टमध्ये नेमके कोणते निष्कर्ष आहेत ते आपण बघूयात. हल्ला झालाच नव्हता का असा सवाल उपस्थित होतोय, कारण अनिल देशमुखांच्या कार समोरची काच ही रिइन्फोर्स तंत्राच्या सहाय्यानं तयार केली होती. समोरून दगड मारल्यावर काच तडकली असती, मात्र तुटली नसती. काच तुटल्यावर जशी जखम होते तशी जखम देशमुखांना झालेली दिसत नाही. देशमुखांच्या गाडीत मिळालेला दगड मागच्या बाजूने आल्याचं सांगण्यात आलं. मात्र मागच्या बाजूने आलेला दगड डोक्याच्या समोरील बाजूस लागणं अशक्य असल्याचा निष्कर्ष पोलिसांनी काढलाय. तर कारची काच फुटल्यामुळे कपाळावर जखम झाली होती असं Anil deshmukh यांनी स्पष्ट केलंय. ते काय म्हणाले बघूयात. गोपीचंद पडळकरांचं बेताल वक्तव्य.